काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
देशामध्ये सध्या लोकसभा निवडणुकीमुळे वातावरण चांगलंच तापू लागलंय. त्यात नगर जिल्ह्यातील शिर्डी मतदारसंघ हा नेहमीच राज्यात लक्षवेधी राहिला आहे. या मतदारसंघामध्ये यावेळी दोन आजी माजी खासदारांची सरळ लढत होईल असं सध्या तरी दिसतंय. यामध्ये शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांची राजकीय लढाई आता फायनल झाली आहे. शिंदे सेना विरोधात ठाकरे सेना हे चित्र शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे 2009 साली मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यामुळं प्रथमच निवडणुकीला सामोरे गेले आणि पहिल्याच झटक्यात दिल्ली संसदेत गेले. मात्र 2014 साली नरेंद्र मोदी यांच्या लाटेमध्ये भाऊसाहेब वाकचौरेंना खासदार सदाशिव लोखंडे यांनी चितपट केलं. तर 2019ला पुन्हा लोखंडे वाकचौरे यांचीच लढत झाली. मात्र त्यावेळी भाऊसाहेब वाकचौरे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत काँग्रेसचा हात धरला. त्यांनी पक्षांतराचा घेतलेला निर्णय कार्यकर्त्यांच्या पचनी पडला नाही आणि त्यामुळं पुन्हा एकदा मतदारांनी खासदार लोखंडे यांना संधी दिली. यामुळं शिर्डी लोकसभा मतदारसंघात सलग 10 वर्ष खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मात्र खासदार लोखंडे यांनी जनसंपर्क न ठेवल्यामुळं कार्यकर्ते आणि मतदार गेली 5 वर्ष रामभरोसे राहिले. गेल्या वर्षभरात खासदार लोखंडे यांनी जनसंपर्क वाढवण्यासाठी निळवंडे धरण आणि इतर विकास कामांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. मात्र अनेक गावांमध्ये खासदाराचं दर्शन देखील 10 वर्षात झालं नाही किंवा त्या गावांना एक रुपयाही निधी उपलब्ध करून दिला नाही. त्यामुळं लोखंडे यांच्याविरोधात प्रचंड नाराजी शिर्डी मतदारसंघामध्ये पाहायला मिळतीये. याउलट ठाकरे गटाचे उमेदवार आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी 5 वर्ष मिळालेल्या संधीमध्ये प्रत्येक गावात थोडाफार का होईना निधी पोहोचवण्याचं काम केलं. त्या 2 पंचवार्षिकला त्यांना अपयश आल्यामुळं यावेळी वाकचौरे यांच्या पाठीशी उभं राहण्याची चर्चा गावागावात ऐकायला मिळतीये. दरम्यान लोखंडे यांनी वाकचौरेंवर तूप घोटाळ्यासारखे गंभीर आरोप करण्यास सुरुवात केली आहे. त्यात काँग्रेसच्या उत्कर्षा रुपवते ह्या देखील शिर्डी लोकसभेची उमेदवारी करायचीच यावर ठाम असल्यामुळं ते वंचितकडून उभ्या राहतात की काय की अपक्ष उभ्या राहत आहेत हे लवकरच स्पष्ट होईल. तसं झालं तर शिर्डीत तिरंगी लढत पाहायला मिळेल. त्यात दोनही आजी माजी खासदारांनी पक्षबदल केल्यामुळं मतदार त्यांना स्वीकारतात की नवीन चेहऱ्याला संधी देतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. गोरक्षनाथ मदनेसह बाळासाहेब गडाख, C news Marathi, Sangamner.
Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. Proprietor TS Bhagat. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232.